वेळोवेळी विश्वास संपादन करून शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास दुप्पट परतावा देण्याच्या आमिषाने तसेच उसने पैसे घेऊन SANGLIतील तरुणाची फसवणूक केल्याची घटना घडली. सदर फसवणुकीचा प्रकार हा दिनांक 21 जानेवारी 2021 ते 14 जुलै 2022 या काळात घडला. या प्रकरणी विक्रांतसिंह माणिकराव पाटील वयवर्ष 38 राहणार बुधगाव यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. संदीप सरगर, योगेश सरगर, बाबासाहेब सरगर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की विक्रांतसिंह पाटील हे मूळचे तासगाव तालुक्यातील अंजनी येथे असून सध्या ते मिरज तालुक्यातील बुधगावमध्ये राहतात. 2021 साली त्यांची ओळख संशयित संदीप सरगर यांच्याशी झाली होती. ओळखीचा फायदा घेऊन विश्वास संपादन करत संशयित तिघांनी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास तुम्हाला वर्षभरात दुप्पट परतावा देतो असं आमिष दाखवून संदीप यांनी त्याच्या बँक खात्यावर 5,25,000 आणि 2 लाख रोख घेतले. त्याचबरोबर संदीप सरगर यांनी पुन्हा त्यांच्या वडिलांच्या ऑपरेशनसाठी 2 लाख रुपये घेतले होते. त्यापैकी 29 मार्च 2022 रोजी 25 आणि दिनांक 5 सप्टेंबर 2023 रोजी 20,000 रुपये असे एकूण 45,000 रुपये ऑनलाईन परत दिले. विक्रांत सिंह यांच्याकडून घेतलेल्या एकूण 9,25,000 रुपयांपैकी 8,80,000 रुपये परत न देता शेअर मार्केटमधील कोणताही नफा न देता फसवणूक केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.